आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
आरटीओ विभाग आणि मोठ्या ओव्हरलोड वाहतूक करणाऱ्या वाहन मालकांचे लागेबंद, वाहतूक सेनेचे संगम जाधव यांचा आरटीओ विभागावर आरोप. पनवेल व पेण आरटीओ विभागाच्या चौकशीची मागणी करणार. कारवाई न झाल्यास 1 फेब्रुवारीपासून आमरण उपोषण करणार, संगम जाधव यांचा इशारा. खालापूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात औद्योगिक वसाहत असून या औद्योगिक नगरीत दररोज ओव्हरलोड वाहतूक सुरू असल्याने ही ओव्हरलोड वाहतूक अपघाताला कारणीभूत ठरल्याने या ओव्हरलोड वाहतुकीवर कारवाई व्हावी अशी मागणी शिवशाही व्यापार संघ कोकण प्रदेशाध्यक्ष संगम जाधव यांनी केली असता यावर आरटीओ विभागाने कोणतीही ठोस कारवाई न केल्याने अखेर संगम जाधव यांनी 24 जानेवारीपासून सावरोली टोलनाक्याजवळ 24 तास जागता पहारा देत अनोखा आंदोलन केले असता दरम्यान संगम जाधव यांनी आरटीओ विभागावर निशाणा साधत आरटीओ विभागाने मोठ्या ओव्हरलोड वाहतूक करणाऱ्या वाहन मालकांचे लागेबंद असल्याचा आरोप केल्याने आरटीओ विभागाच्या कारभाराबाबत सर्वत्र नाराजी व्यक्त केली जाते आहे. तर संगम जाधव हे पेण व पनवेल आरटीओ विभागाच्या चौकशीची मागणी मुख्यमंत्री व वरिष्ठ विभाग यांच्याकडे करणार असल्याची माहिती दिली आहे.
मी आरटीओ विभागाशी पत्रव्यवहार करूनही येत्या 24 तारखेपासून आम्ही उपोषणाला बसलो होतो. इथे 31 तारखेपर्यंत उपोषण करतो आहे आम्ही. वारंवार आम्ही आरटीओला फोन करतो किंवा ओव्हरलोड संदर्भात त्यांना माहिती देतो, पण त्यांच्याकडून कुठलीही कारवाई केली जात नाही. ह्याच्यामध्ये आरटीओ विभागाचेच काहीतरी हस्तक्षेप झालेला आम्हाला जाणवतं आहे आणि ह्यांचे आरटीओ आणि मोठे जे ओव्हरलोडच्या गाड्या चालतात ह्या मालकांचे ह्यांचे लागेबंदी असल्याची आम्हाला शक्यता आहे. म्हणून आम्ही पेण आणि पनवेल आरटीओ विभागाचे चौकशी करण्यासाठी मागणी करणार आहे. ह्यांची चौकशी होण्यात यावी.
संगम जाधव यांनी पत्रकारांना माहिती देताना आरटीओ विभागाशी पत्रव्यवहार करूनही तसेच फोनद्वारे वेळोवेळी माहिती देऊनही आरटीओ विभाग ओव्हरलोड वाहतुकीवर कारवाई करत नाही. त्यामुळे त्या ओव्हरलोड वाहतुकीमुळे आरटीओ विभागाचे हस्तक्षेप असल्याचे निदर्शनास येत असून आरटीओ व मोठे ओव्हरलोड वाहतूक करणाऱ्या वाहनांचे वाहन मालकांचे लागेबंद असल्याचे आम्हाला दिसून येत आहे, असे सांगून पेण व पनवेल आरटीओ विभागाच्या चौकशीची मागणी करणार असून या मनमानी कारभाराबाबत 1 फेब्रुवारीपासून शिवशाही व्यापार संघटना वाहतूक विभाग आमरण उपोषण करणार आहे. 24 जानेवारीपासून सावली टोलनाक्याजवळ सुरू करण्यात आलेल्या 24 तास जागता पहारा आंदोलनात शिवशाही व्यापार संघटना वाहतूक विभाग कोकण प्रदेशाध्यक्ष संगम जाधव, रायगड जिल्हा अध्यक्ष योगेश बैलमारे, उपाध्यक्ष शेखर धोत्रे, खालापूर तालुका अध्यक्ष अनिल महामुनकर, उपतालुका अध्यक्ष अर्जुन देशमुख हे सहभागी झाले असून या आंदोलनाला अनेक स्तरावरून पाठिंबा मिळत आहे. तर आरटीओ विभाग सर्वसामान्य वाहन चालकावर कारवाई करत मोठे दंड आकारत असतानाच ओव्हरलोड वाहतूक बिनधास्तपणे करणाऱ्या वाहनावर का कारवाई करत नाही याबाबत तर्कवितर्क व्यक्त केले जात आहेत.